शहरामध्ये गेले दोन दिवसामध्ये पाण्यासंदर्भात कार्य निर्माण झाले होते खरंतर कोरेगाव शहराच्या क्षमतेने पाणीपुरवठा होण्यासाठी सव्वाशे एस पीचा नवीन पंप नगरपालिकेने खरेदी केलेला आहे तर तो, तो बसवण्यासाठी एक दिवस गेला आणि काल लाईटचा घोटाळा झाला त्याबद्दल प्रथम तर तुमची मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो तर एकोणीसशे शहाण्णव साली झालेली त्यावेळेच्या लोकसंख्येला ग्राह्य धरून झालेली ही पाणीपुरवठा योजना आहे तर खूप वर्ष झाल्यामुळे पाणीपुरवठा योजना वारंवार विस्कळीत होत असते म्हणून हे ग्राह्य धोरणच आमदार म्हणजे दादा शिंदे साहेबांनी सदुसष्ट कोटी रुपयांची नवीन पाणीपुरवठा योजना चोवीस बाय सात ही तुम्हाला चोवीस तास पाणी उपलब्ध होणार अशा पद्धतीची पाणीपुरवठा नवीन योजना साहेबांच्या माध्यमातून त्याचं काम सुरू झालेलं आहे सात ते आठ महिन्यामध्ये ही पाणीपुरवठा योजना पूर्णत् असेल त्यानंतर कधीही कोरेगाव शहराला भविष्यामध्ये पाणी कमी पडणार नाही कोरेगाव कटापूर पंप पुर हाऊस हो येथे झालेल्या घोटाळ्यामुळे पाणी पुरवठा विस्कळीत झाला आणि इथून पुढच्या काळामध्ये पण ज्यावेळी काही भागामध्ये पाणी नसेल तर तिथे आमच्या सं आमचे नगरसेवक असतील त्यांच्याशी संपर्क साधा तुम्हाला टँकरची व्यवस्था केली जाईल किंवा नगरपालिकेशी आमच्याशी संपर्क साधा तुम्हाला निर्णय पाणी पाण्याचा टँकर दिला जाईल धन्यवाद